निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात, अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती, अशक्य हि शक्य करतील swami. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात, अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती, अशक्य हि शक्य करतील swami.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात, अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती, अशक्य हि शक्य करतील swami. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात, अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती, अशक्य हि शक्य करतील swami.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात, अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती, अशक्य हि शक्य करतील swami. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात, अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती, अशक्य हि शक्य करतील swami.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात, अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती, अशक्य हि शक्य करतील swami. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात, अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती, अशक्य हि शक्य करतील swami.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात. अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती. अशक्य हि शक्य करतील swami. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात. अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती. अशक्य हि शक्य करतील swami.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील swami. जिथे swami चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील swami. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू वसे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील swami. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू swami भक्त. आठ कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू swami देतील हात. अशक्य हि शक्य करतील swami. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया जया swami घेती हाती. अशक्य हि शक्य करतील swami.